जय हिंद मित्रांनो. मित्रांनो, आज अशा मुलीची संघर्ष कथा मी तुमच्या समोर सांगणार आहे, ज्याने जवळपास दोन हजार तेरा पासून संघर्ष केला आणि आता दोन हजार चोवीसच्या पोलीस भरतीमध्ये अगदी शेवटच्या क्षणाला यश मिळालं. त्यात पण अनेक अडचणींना त्यांना सामना करावा लागल्या. तेच वय कमी असताना झालेले लग्न, मुलांची जबाबदारी, त्यामध्ये शेजारी पाजारी नातेवाईक यांचे टोमणे ऐकून आपलं गाडा जो स्वप्न बघितलं होतं खाकी वर्दीचा, ते स्वप्नाला जपून त्याच्यामधूनच वाटा काढून अनेक अडचणींना तोंड देऊन शेवटी म्हणतो ना आपण, तुम्ही जर मेहनत केलेली असेल मनापासून तर ती कधीही वाया जात नाही आणि त्याच पद्धतीने या मुलीला यश मिळालेलं आहे. आज हिची संघर्ष कथा आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे सर्वांना विनंती आहे, व्हिडिओ नक्कीच बघा. खास करून अशा मुली ज्या मुलींचं स्वप्न आहे यंदा खाकी वर्दी मिळवायचं, परंतु त्यांना सुद्धा अनेक अडचणींना तोंड द्यावं लागत आहेत, अशा मुलींसाठी हा नक्कीच प्रेरणादायी प्रवास ठरणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. तर बघा, स्टेप बाय स्टेप या मुलीची मी तुम्हाला संपूर्ण स्टोरी सांगितली सांगणार आहे आणि विशेषतः ही सर्व सत्य आहे, त्याच मुलीने मला लिहून पाठवलेलं आहे सर्व काही. अगोदर मी तुम्हाला दाखवतो की तिने आता तिची सध्या ट्रेनिंग चालू आहे, ट्रेनिंग चालू असल्यामुळे तिला वेळ भेटणार नाही, परंतु ज्यावेळेस ट्रेनिंग कंप्लीट होईल त्यावेळेस नक्कीच मी तुम्हाला आपल्या या चॅनलच्या माध्यमातून समोर नक्की शंभर टक्के आणेल. तर बघा, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, तिने स्वतःच्या अक्षराने लिहून ही संपूर्ण संघर्ष कथा तिने मला पाठवलेली आहे. हवं तरी एक बाय एक बाय टू बाय चार पेजचे संघर्ष कथा तिने पूर्णपणे लिहून पाठवली आहे. हे तुम्हाला जस्ट मी दाखवतोय, पण याची सगळी स्टोरी काय आहे आज मी तुम्हाला कम्प्लिटली सांगणार आहे. ठीक आहे, चला स्टेप बाय स्टेप एक एक गोष्ट आपण क्लिअर करूया. सर्वात आधी त्या मुलीचं दहावी झाल्यानंतर लगेच निर्णय हा जो आहे तो लग्नाचा घेण्यात आला. दोन हजार तेरा मध्ये तिचा लग्न झालं. बघा, विचार करा, दहावी पास झालेली पोरगी आणि तिचं लग्न. तुम्हाला माहिती आहे आपल्या गावाकडे आपल्या गावाकडे अजून सुद्धा काही गावांमध्ये अशी प्रथा परंपरा चालू आहे, पोरगी दहावी झाली म्हणजे ती खूप मोठी पोरगी झाली आणि तिचं लवकरात लवकर लग्न करून टाकावं आणि मोकळं व्हावं अशी विचार आहे. आणि त्याच विचाराच्या दृष्टिकोनातून या मुलीला अजून संसाराचा स कळत नव्हता तेव्हाच तिचं दहावी झाल्याबरोबर लग्न झालं. परंतु यामध्ये ज्यावेळेस तिने सांगितलं की लग्नाच्या वेळेस किंवा लग्न झाल्यानंतरच तिने सांगितलं, आपले जे काही पती आहेत, जे काही नवरा आहेत, यांना तिने सांगितलं की माझं जे वय आहे ते बिन एकतर कमी वयामध्ये माझं लग्न झालं, मला शिकण्याची खूप इच्छा आहे, मला शिकायचं आहे. बरं ठीक आहे, तिने सांगितलं आणि यासाठी नवऱ्याने देखील पुढाकार घेतला.
की बाबा नाही, तुला शिकायचं असेल तर माझा पूर्ण सपोर्ट आहे, तू शिक. नशीब एवढं बिचारीचं कमी वयात लग्न जरी झालं पण एक नवरा चांगला भेटला आणि तिला पुढील शिक्षणासाठी त्यांनी सपोर्ट केलं. सपोर्ट एवढं केलं की डायरेक्ट जोपर्यंत तुला नोकरी भेटत नाही तोपर्यंत प्रयत्न करत राहा. आणि जी तिने स्वप्न दहावीत असताना पाहिलं की मला पोलीस व्हायचं आहे आणि त्या पोलीससाठी पुढे शिक्षण चालू केलं आणि अनेकांच्या अं, अनेक लोकांच्या तोंडाला उत्तर देऊन किंवा नातेवाईक वगैरे सगळे नावच ठेवतात, आता लग्न झालं, आता संसार कर, काय गरज आहे शिकायची. पण जर नवरा चांगला शिकलेला असेल तर नक्कीच तो सपोर्ट करतो आणि त्याने ते सपोर्ट केलं आणि तिने पुढचं शिक्षण कंप्लीट केलं. त्याच्यानंतर घरातली जबाबदारी आणि एका मुलाची जबाबदारी आली. बघा, असं करत करत काही दिवस गेले. दोन हजार तेरा पासून तिने स्टार्टअप केलं. जर लग्न झालं, बारावी झाली आणि बारावी नंतर तिने खरा प्रवास पोलीस भरतीचा स्वप्न बघितलं आणि ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी जीव धडपडत होता. पण अशाच मध्ये संसाराची जबाबदारी पडली, त्यात त्या एका मुलाची आई झाली, मुलं बाळा सगळं झालं, आता काय करायचं, पण स्वप्न झोप लागू देत नव्हते. असं करत करत एक दिवस तिने तिने हिमतीने आपल्या फॅमिली बरोबर, आपल्या घरच्यांबरोबर डिस्कस केलं की माझ घरच्यांसमोर तिने पोलीस भरतीचा विषय काढला की नाही, मला पोलीस भरती द्यायचा आहे, मला प्रयत्न करायचा आहे. आणि विशेषतः म्हणजे त्यांची फॅमिलीने त्यांना सपोर्ट केलं, चांगला रिस्पॉन्स दिला की बेटा तू तू कर तयारी, आम्ही तुमच्या सोबत आहोत. बघा, माणसाची परिस्थिती कितीही वाईट असू द्या, कितीही वाईट असू द्या, जर अशा वाईट परिस्थितीमध्ये घरच्यांचा सपोर्ट असेल ना, तो माणूस कधीच जास्त निराशेत राहू शकत नाही आणि अनेक प्रॉब्लेमचा सोल्युशन तो शंभर टक्के नाही एकशे एक टक्का काढणार. फक्त अशा वेळेस फॅमिलीचा विश्वास खूप महत्वाचा आहे. जर तुमच्या देखील लाईफमध्ये कोणीतरी अशा अडचणीमध्ये असेल, एखादी वेळेस यश अपयश हा नंतरचा भाग आहे, परंतु ज्यावेळेस आपण एखादी गोष्टी करण्याचा निर्धार करतो आणि त्यावेळेस जर आपल्या फॅमिलीचा त्याचबरोबर सपोर्ट भेटला तर नक्कीच माणूस यशस्वी होतो. आणि ज्यावेळेस घरच्यांसमोर हा विषय काढला, घरच्यांसमोर विषय काढल्यानंतर घरच्यांनी परवानगी दिली की तुझ्या पद्धतीने तू कर तयारी, आम्ही तुझ्या सोबत आहोत. तिथून पुढे खरी धडपड आणि खरा संघर्ष इथून पुढे चालला. जिद्द होती, सगळ्या गोष्टी होत्या, ताकद जिद्द होती की मला काहीही करून झालं पोलीस व्हायचं आहे, संधी मिळाली, त्या संधीचं मला काय करायचं आहे, सोनं करायचं आहे. आणि इथून पुढे दोन हजार अठरा मध्ये तिने पहिल्यांदा पोलीस भरती दिली. त्यावेळेस शंभर मार्काचा पेपर ग्राउंड होता आणि हिने शंभर पैकी करिश्माने सत्त्याण्णव मार्क मिळवले. बघा, पहिली भरती शंभर मार्काचा ग्राउंड होता, तुम्हाला माहिती आहे दोन हजार सोळा पासून शंभर मार्काचा ग्राउंड होता आणि या ग्राउंड मध्ये तिने जवळपास दोन हजार अठरा मध्ये शंभर पैकी सत्त्याण्णव मार्क मिळवले.
तरी सुद्धा अभ्यास चांगला नव्हता, अभ्यास कोणी सांगितलं नव्हतं, कसं करायचं हे माहित नव्हतं किंवा काय केलं पाहिजे हे माहिती नव्हतं. त्यावेळेस काय ऑनलाईन नव्हता आहे ना, लॉकडाऊन पासून खरं ऑनलाईन सुरू झाला. त्यावेळेस तिला सत्त्याण्णव मार्क घेऊन तीन मार्काने तिला परत परीक्षेला मुकावं लागलं. तीन मार्काने राहून गेली. विचार करा, दोन हजार तेरा पासूनचा संघर्ष अठरा पर्यंत तीन मार्काने परत राहून गेली. तयारी तर पूर्ण केली होती पण अभ्यासामध्ये कमी पडली, कारण ग्राउंड सत्त्याण्णव मार्काचा मार मारला होता. त्यानंतर दोन हजार एकोणावीस मध्ये कोरोना आला आणि या कोरोनामध्ये दोन वर्ष पुन्हा एकदा वाया गेलं आणि त्या काळामध्ये परत एका मुलाची आई झाली. म्हणजे एकूण तिला दोन मुलं झाले, कारण वय वाढत होतं, दिवस वाढत होते, घरच्यांची परंपरा जबाबदारी वाढत होत्या आणि अशामध्येच तिला दोन मुलं झाले आणि शेवटी ती दोन मुलांची आई झाली. तेव्हा तिला असं वाटलं की आता सर्वच संपलं, आता आपल्याकडून काहीच होणार नाही, काही समजत नाही. आणि त्यात शेजारी, अरे आपले शेजारी आपल्या यशामध्ये खूप मोठा हात असतो आपण म्हणत असतो. आपले शेजारी पाजारी नातेवाईक यांचा आपल्या यशामध्ये ना खूप मोठा हात असतो. कसा असतो, ज्यावेळेस कोणीतरी आपल्याला टॉर्चर करत असेल ना, ज्यावेळेस कोणीतरी आपल्याला बोलत असेल ना, टोचून टोचून बोलत असेल ना, त्यावेळेस जर त्या रागाला उत्तर आपण आपल्या कामाने दिलं ना तर शंभर टक्के आपण यशस्वी होतो. एक्झाम्पल साठी मी तुम्हाला सांगितलं होतं, हार्दिक पांड्या मागच्या वर्षी ज्यावेळेस I P L खेळत होता त्या नुकत्याच ते बायकोचं प्रकरण झालं होतं आणि त्यामुळे त्याला सगळेजण छपरी छपरी म्हणून चिडवत होते, हिनवत होते. त्या माणसाने एका वर्षामध्ये आपल्या कामाच्या जीवावर जे त्याला छपरी म्हणत होते आज त्यांना त्याच व्यक्तीला बघून टाळ्या वाजवत आहेत आणि त्यानेच दोन वर्ल्ड कप जिंकून सुद्धा देण्यामध्ये खूप मोठा हात होता आणि आज त्याचा सगळं सगळीकडे मान सन्मान मिळायला लागलाय. कारण हे तेच लोक आहेत, ज्यावेळेस तुम्ही सक्सेस नाही ना त्यावेळेस तुम्हाला नाव ठेवणार, त्यावेळेस तुम्हाला मागं ओढायचा प्रयत्न करणार, अजिबात कमी पडणार नाही मागं ओढण्यामध्ये. ज्यावेळेस तिला सगळं शेजारी पाजारी नाव ठेवत होते, नातेवाईक नाव ठेवत होते, सगळं काही, अरे एवढे दिवस झाले तू अकॅडमिक, एवढे दिवस झाले तू प्रॅक्टिस करतेस, तू अभ्यास करतेस, तू काय सक्सेस झाली नाही. तेरा तेरा चौदा पंधरा डायरेक्ट सतरा अठरा गेला. आता एकोणावीसचा कोरोना काळ संपला, दोन हजार तेवीस मध्ये आणखी एक भरती झाली, तिथेही तिला अपयश देता आली नाही भरती. मग करायचं काय, आता दोन हजार चोवीस लागलेला आहे. मग याच्यामध्ये एक सतरा हजारची ऍड निघाली, तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे. पण ज्यावेळेस कोरोना काळामध्ये अनेक ऑनलाईन प्लॅटफॉर्म मोबाईलवरती आले, तुम्हाला माहिती आहे, आणि अशाच माध्यमातून आपला Umang Career Academy हे सुद्धा माझं सुद्धा चॅनल आलं. आणि विशेषतः तिने सक्सेसचा जो श्रेय आहे तो खास करून Umang Career Academy आणि विशेषतः मला म्हणजे राठोड सर यांना दिल्याबद्दल त्या मुलीचे खूप खूप आभार. कारण तिचा नवरा जो आहे त्यांचं नाव सुद्धा शेख आहे, ते कायम जेव्हा जेव्हा मी लाईव्ह यायचो, जेव्हा जेव्हा लाईव्ह यायचो ते तेव्हा तेव्हा ते लाईव्ह असायचे आणि प्रत्येक वेळेस पोलीस भरतीबद्दलच प्रश्न विचारायचे. मी त्यांना विचारलेलं की पोलीस भरतीबद्दल तुम्ही सारखं प्रश्न विचारतात कोणासाठी, त्यावेळेस बोललो होतो की मी माझी बायको तयारी करते आणि तिच्यासाठी मी प्रश्न विचारत असतो आणि तिच्यासाठी मेरिट पासून तर सगळ्याच गोष्टी. आणि जवळपास पहिल्यांदा ज्यावेळेस माझं सुद्धा नवीन चॅनल होतं तेव्हापासून मला फॉलो करत आले. आज तिच्या लेटरमध्ये ज्यावेळेस मला दिसलं की तिने सगळा श्रेय जो आहे आपल्या नवऱ्याला आणि अकॅडमी मला दिलेला आहे, त्यामुळे ती त्या मुलीचं खूप खूप आभार. कारण की ठीक आहे, कुठे ना कुठं प्रत्येकाला शिक्षकांचा हात असतोच. मी सांगितलं तुम्हाला, जर तुम्हाला योग्य मार्गदर्शक दाखवणारा असेल तर लाईफमध्ये तुम्हाला कधीही यशस्वी येऊ शकत नाही. यश हे शंभर टक्के मिळत असतात. तिला तिने तीन महिने अकॅडमी केली, तीन महिने अकॅडमी केली, फक्त ग्राउंडची अकॅडमी केली, प्रॅक्टिस केलं, कारण जिद्द होती दोन हजार चोवीस मध्ये काही करून दाखवायचं, भरती व्हायचं. त्यासाठी त्याचे मिस्टर सुद्धा एम ए बी एड झालेले आहेत, त्यांनी सुद्धा तिला घरी शिकवलं, चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन केलं. आणि एक वाक्य नवऱ्याने तिला बोलला, ज्यावेळेस लोक नाव ठेवत होते, नातेवाईक नाव ठेवत होते, त्यावेळेस त्याने सांगितलं की लोगों का क्या है वो तो कहते ही रहेंगे, जो करना है वो अपने को ही करना है. म्हणजे काय, लोकांचं काय, लोकांचं काय आहे ते तर नाव ठेवणारच, पण ज्या वेळेस सक्सेस होणार त्यावेळेस सगळं संपून जाईल. आज तीच मुलगी म्हणते की एवढं लोक नावं ठेवत होती, एवढं लोक नावं ठेवत होती, जेव्हा माझं दोन हजार चोवीस मध्ये सिलेक्शन झालं, जे नाव ठेवणारे नातेवाईक होते, जे बोलणारे टोचून बोलणारे नातेवाईक होते, जे एक मिनिट बोलू शकत नव्हते फोनवरती, आज फोन लावून दोन दोन तास गप्पा मारतायत. माणसांना माणसाने जर वेळ बदलली ना तर दुनिया ऑटोमॅटिक बदलते. ही सत्य गोष्ट आहे, ही सत्य परिस्थिती आहे. आणि तिने आपल्या मेहनतीच्या जीवावरती आणि विशेषतः आपल्या अकॅडमीच्या जीवावरती, आपल्या अकॅडमीची साथ मिळाली, मेहनत तर तिने केली, नवऱ्याने सपोर्ट केला आणि या सर्वांच्या माध्यमातून तिला एक यश प्राप्त झालं आणि आज ती पुणे शहरामध्ये पोलीस पदी निवड होऊन आता सध्या ती ट्रेनिंग मध्ये आहे. आणि तिने ही सर्व स्टोरी ज्यावेळेस सांगितली, मी पण म्हटलो अरे वा, जिद्द असावी तर अशी, शेवटच्या क्षणापर्यंत हारायचं नाही. विचार करा, दोन हजार तेरा पासून दोन हजार चौदा चोवीस पर्यंत, म्हणजे साधारणपणे तेराला बारावी झाली होती, पंधरा दोन हजार पंधरा पासून तिने या प्रवासाला सुरुवात केली. म्हणजे दोन हजार सोळाची पहिली तिचा अटेम्प्ट होता भरतीचा, म्हणजे सोळा पासून तिने प्रवास चालू केला आणि दोन हजार चोवीस ला तिचा प्रवास संपला. म्हणजे पोलीस होण्यासाठी तिला जवळपास दहा वर्ष वाट बघावी लागली.
विचार करा, कधी कधी नसीब असं सुद्धा असतं. आपल्याला वाटतं की सहज होऊन जाईल, सहज होऊन जाईल, पण त्याच्या मागे वर्ष, दोन वर्ष, तीन वर्ष, चार वर्ष, पाच वर्ष आणि जसे जसे वर्ष वाढतात तसे तसे प्रॉब्लेम्स वाढत जातात. त्यामुळे मी एक गोष्ट नेहमी सांगत असतो, जोपर्यंत तुमचं वय आहे ना, जोपर्यंत तुम्हाला घरचे सपोर्ट करतायत ना, त्यावेळेस फक्त आणि फक्त कॉन्सन्ट्रेशन ओनली ओनली पोलीस भरती किंवा तुम्ही जी एक्झाम देणार आहे त्याच एक्झाम वरती कॉन्सन्ट्रेशन ठेवा. कारण घरचे एक वर्ष, दोन वर्ष, तीन वर्ष बस, त्याच्या व्यतिरिक्त नाही. त्याच्या पुढे तुम्हाला संघर्ष करायचा आहे, तुम्हाला सर्व करायचं आहे. आणि त्यामुळे सांगतोय, तीन वर्ष आयुष्यातले खूप महत्वाचं आहे. तुम्ही जर एकदा फील्डमध्ये उतरलात तर जोपर्यंत सक्सेस मिळत नाही तोपर्यंत मागे हटू नका, कारण तीन वर्षानंतर तुम्हाला कोणीच विचारणार नाही किंवा कोणीच सपोर्ट करणार नाही. ही रिअल कंडिशन आहे. बाकी जर तुम्हाला अशीच संघर्षमय कथा आवडत असेल किंवा स्टोरी आवडत असेल आणि तुमची देखील एखाद्याची स्टोरी असेल तर माझा नंबर स्क्रीनवर, माझा नंबर तुम्हाला भेटून जाईल कुठं पण आहे ना, नाहीतर मी नंबर लिहून देतो बघा या ठिकाणी बघा, seven nine double seven two nine double zero seven eight या नंबरवरती तुमची जी काही स्टोरी असेल किंवा तुम्हाला वाटतं की आमची स्टोरी सुद्धा सोशल मीडियावरती यायला पाहिजे, युट्यूबवरती यायला पाहिजे, तर यावरती तुम्हाला मेसेज करायचा आहे. तुमची संपूर्ण स्टोरी बघून तुम्हाला सांगितलं जाईल आणि ती स्टोरी सुद्धा युट्यूबला आणली जाईल. बाकी आजच्या व्हिडिओमध्ये मला एवढंच सांगायचं होतं. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत जय हिंद.